नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या बैलगाडा विषय काळजातल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, उद्या भारतातील महाराष्ट्रातील पहिले मानाचे हिंदकेसरी मैदान पुसेगाव होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानासाठी प्रत्येकाचे पैरे झाले आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू रणजीत सर निंबाळकर यांच्या सुंदर बैलाचा फिक्स पैरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, रणजीत सर निंबाळकर यांनी आत्ताच आपल्या सुंदर बैलाचा फिक्स पैरा सांगितलेला आहे. तर मित्रांनो, रणजीत सर निंबाळकर यांच्या सुंदरचा पैरा आहे चित्रीकरांच्या छोटा बाब्या डॉनसोबत. मित्रांनो, ही गाडी आधी देखील पळालेली आहे. मित्रांनो, ही गाडी खंबाळे मैदानात फायनलला पळालेली होती. कारण मित्रांनो, सेमीमध्ये दोन गाडींना सामना निकाल दिला तेव्हा त्या दोन गाडा मालकांनी ठरवले की आपापला एक एक बैल पळवायचा. तेव्हा मित्रांनो, ही दोन फायनलला पळाले होते. तेव्हा त्या मैदानात दोन नंबरची मानकरी आणि फॅशन गाडीची मानकरी झाले आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही जोडी पुसेगाव मैदानात पाहायला मिळेल. धन्यवाद.